नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कर्जमाफीवरून संपूर्ण महाराष्ट्रात रणकंदन पेटले असतानाच सरकार मात्र या गोष्टीकडे गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी व्हावी याकडे आशेने पाहत आहे. याच धर्तीवर जुन्नर तालुक्यातील औरंगपूर या गावातील शेतकऱ्यांनी सरकारी धोरणांचा निषेध करून कर्जमाफी व्हावी व शेतीमालाला हमीभाव मिळावा या उद्देशाने ग्रामपंचायती समोर आंदोलन केले. यावेळी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून कर्जमाफी झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला. आपला आवाजचे बेल्हा प्रतिनिधी रामदास सांगळे यांनी या आंदोलनाचा घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने.
कोण म्हणतात येत नाही? वीज बिल माफी, शेतकऱ्याचं कर्ज माफ, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, शेतकऱ्याचं कर्ज माफ, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, कर्ज माफी. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
औरंगपूर ग्रामपंचायत जवळ आज येथील शेतकऱ्यांनी कांदा आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये भरपूर शेतकरी समाविष्ट आहेत. काय त्यांच्या मागण्या आहेत आपण जाणून घेऊयात. हे जे आंदोलन तुम्ही केलंय तर तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या म्हणजे आम्हाला कांद्यासाठी हमीभाव पाहिजे आणि तो हमीभाव म्हणजे 30 रुपयाच्या किलो नको आहे, कमी नको, 30 रुपयाच्या कमी नको. उत्पादन खर्च 10 रुपये किलो येतो, त्याच्यापेक्षा आम्हाला दुप्पट तरी कमीत कमी भाव पाहिजे.
कांद्याला तुम्हाला हमी भाव पाहिजे, तर तुम्ही आता ग्रामपंचायत समोर आंदोलन करताय.
हमी भाव पाहिजे.
तुमचं आंदोलन हे ग्रामपंचायत विरोधी आहे की शासनाच्या विरोधी आहे?
शासनाच्या विरोधात, शासन विरोधात आंदोलन. कारण का सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय आहेत संपूर्ण, त्याच्यामुळे सरकारच्या विरोधात आमचं आंदोलन आहे.
जे आंदोलन केलं आहे ते आंदोलन कांदा विरोध म्हणजे कांद्याला हमी भाव मिळावा याबद्दलच आहे की अजून तुमच्या कोणत्या मागण्या आहेत?
ज्या टायमाला 24 तास वीज लाईट होती त्या टायमाला पण तोच हे होता आणि आत्ता पण 8 तास लाईट झाली तरी पण आत्ताही पण तोच बिल येतोय. तर शेतकऱ्यां डबल बिल येतोय. तर शेतकऱ्यांनी काय करायचं? कांद्यांना बाजार होत नाही, तरकारी मालांचे पैसे होत नाहीत, तर शेतकऱ्यांनी ते पैसे भरायचे कसे?
याच्यासाठी आमचं सरकारला हे आहे का तुम्ही शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ करावा शेतीसाठी तरी, एवढीच आमची ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
विधानसभेमध्ये सध्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे हा मुद्दा गाजत आहे. सर्व राजकीय वातावरण तापलेलं आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हा मुद्दा गाजलाच पाहिजे, तापलाच पाहिजे, कारण हा मुद्दाच इतका महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातली बहुसंख्य जनता शेतकरी आहे आणि हे सरकार काय शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेते असं वाटत नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांमधले पण काही आमदार, विरोधकांमधले पण बरेचसे, म्हणजे जवळजवळ सगळाच विरोधी पक्ष या विरोधात अधिवेशनात आंदोलन करतोय, गोंधळ करून बंद पाडतोय. याच्यावरूनच याची तीव्रता लक्षात येते आणि म्हणूनच हे गावागावात हे आंदोलन आता सुरू झाले, कारण याची गरज आहे. पुन्हा तो आत्महत्यांचं सत्र चालू नाही व्हावं महाराष्ट्रात, त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. विरोधी पक्ष जबाबदारी पार पाडते, सत्ताधाऱ्यांनी पण त्यांना प्रतिसाद द्यावा, केंद्राकडून जी काय मदत येईल ती घ्यावा आणि ही कर्जमाफी झालीच पाहिजे. आपण पाहतो की उत्तर प्रदेशामध्ये ज्यावेळेस आता इलेक्शन चालू होती त्यावेळेस पंतप्रधानांनी ते सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ. मग तुम्ही जर उत्तर प्रदेशमधल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायला तयार आहे तर मग महाराष्ट्रात का नाही? जर तुम्ही तिथं निवडणुकीसाठी आश्वासन देता, ज्यावेळेस महाराष्ट्रात निवडणूक होती त्यावेळेस पण हे आश्वासन आलं होतं की आम्ही सत्तेवर आलो तर कर्जमुक्ती देऊ. मग आता कुठे गेलं ते आश्वासन? म्हणजे तुम्ही फक्त आश्वासनं देणार, शेतकऱ्यांनी तुमच्याकडे बघायचं, तुम्हाला मतं द्यायची, तुम्ही मनाला मानेल ते निर्णय घ्यायचे. कधी नोटाबंदी करायची, 4 महिने अगोदर नोटाबंदी केली. शेतकऱ्यांना काय माहिती होतं की पुढच्या 4 महिन्यानंतर नोटाबंदी होणार आहे, लोकांकडे पैसेच नाही राहणार माल घ्यायला. ह्या सरकारचा प्रत्येक निर्णय शेतकऱ्याच्या मुळावर येतोय. यांनी नोटाबंदी केली, शेतकरी मोडून पाडला. यांनी दुष्काळाच्या वेळेस मदत नाही दिली, शेतकरी मोडून पाडला. अवकाळी पाऊस झाला, यांनी म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही. कुंभमेळ्यासाठी यांना 5-5 हजार कोटी द्यायला पैसे आहेत, शिवस्मारकासाठी यांना पैसे आहेत, इथे जी गरज आहे शेतकऱ्यांची त्यासाठी यांना पैसे नाही. मग काय करायचं या सरकारचं? शेतकऱ्यांनी बघायचं कोणाकडं? वरून मारतंय, खालून मारतंय, मध्ये मरून जायचं का?
तुमची शासनावरती नाराजी आहे, सरकारवरती नाराजी आहे, परंतु आता जे इलेक्शन झालं त्यामध्ये भाजपाला सर्वात जास्त लोकांनी मत दिले, त्याबद्दल काय सांगाल?
लोकांनी मत दिलं कारण लोक या छोट्या छोट्या गोष्टींचा सगळेच विचार नाही करत ना. कारण आता सध्याची सिस्टीम अशी झालेली आहे का बहुसंख्य लोक शहरी कम्युनिटीत गेलेले आहेत, त्या लोकांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी देणं घेणंच नाही, त्यांना नको वाटते. त्यानंतर तुम्ही बघा, पश्चिम महाराष्ट्रातून काय बीजेपीला एवढा सपोर्ट नाही मिळाला. आम्हाला पक्षाच्या राजकारणात जायचंच नाही, लोकांनी कोणालाही मतदान करू दे. ज्या पक्षाने भाजपला मतदान केलंय ना, ज्या माणसाने जो उघड सांगतो मी भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याला पण विचारा तुम्ही कर्जमुक्ती पाहिजे का नाही पाहिजे, तो पण हाच म्हणते. इवन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो भाजपचा आहे, ज्याला एवढी मतं मिळाली आणि ते भरपूर ठिकाणी सध्या आले, ते पण स्वतः म्हणतात का कर्जमुक्ती झाली पाहिजे. मग अडलंय कुठं? वरून मोदी म्हणतात कर्जमुक्ती झाली पाहिजे, मध्ये फडणवीस म्हणतात कर्जमुक्ती झाली पाहिजे, त्यांचा सहकारी उद्धव ठाकरे म्हणतात कर्जमुक्ती झाली पाहिजे, विरोधी पक्ष शरद पवार पण शिष्टमंडळ घेऊन जातात कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकरी म्हणतोय कर्जमुक्ती झाली पाहिजे. मग हा का गारुड्याचा खेळ चाललाय का? यांनी नाचवायचं त्यांनी नाचवायचं, लोकांनी फक्त त्यांच्या मागे पळत राहायचं.
मला हमी भाव मिळावा की कर्जमुक्ती हवी?
कसं आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न हा म्हणजे फक्त एका याने सुटणार नाही. तुम्ही आता कर्जमुक्ती देणार आणि परत असंच वातावरण तयार करणार का परत शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं पाहिजे, त्यांच्या मालाला जर परत भाव नाही मिळाला ते परत कर्ज बाजारी होणार आहे. मग यांनी शेतकऱ्यांनी परत मागत राहायचं का कर्जमुक्ती द्या, कर्जमुक्ती द्या. महत्वाचा मुद्दा, शेतकरी कर्जमुक्ती मागता माहिती आहे काय, तुम्ही कर्जमाफी म्हणायचंच नाही, तुम्ही आम्हाला माफ करतच नाही, तुम्ही आमच्याकडून घेता आणि त्याच्यातून आम्हाला देताय. कांद्याला म्हणता तुम्ही जीवनावश्यक वस्तू आहे, दूध माणूस मान्य करेन जीवनावश्यक आहे, औषधे जीवनावश्यक आहे, कांदा कुठून जीवनावश्यक झाला? कांदा नाही खाल्ला तर माणूस मरत नाही का? तुम्ही त्याच्यावर निर्यात बंदी करता? कांदा थोडा महाग झाला का निर्यात बंदी? आमची महत्वाची मागणी अशी का आमच्या प्रत्येक मालाला हमी भाव भेटला पाहिजे. आज आपण कोलगेट घेतो, कोलगेट तयार करायला खर्च असतो 8 रुपये, ती कोलगेट असते 20 रुपयाला. प्रत्येक प्रॉडक्टला त्याचं त्याचं ठरलेलं आहे की मी आमची प्रोडक्शन कॉस्ट एवढी आणि त्याच्यावर आम्ही एवढा नफा कमवणार. शेतकऱ्याला तो हक्क का नाही? शेतकऱ्याने माल मार्केटमध्ये आला का त्याच्यावर मरणाची बंधनं, त्याला मार्केट कमिटीतच माल विकावा लागणार, तिथे गेल्यावर त्याला आडतच द्यावा लागणार, ते ठरवणार यांच्या मालाचा भाव काय. हा अन्याय का शेतकऱ्यावर? आणि हा आज नाही चालला, हा कितीतरी वर्षापासून चाललाय. म्हणून शेतकऱ्यांच्या पोरांना आजही सडावं लागत, शेतकऱ्याला सडावं लागत, तो मातीतच जात. महत्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक मालाला हमीभाव भेटला पाहिजे, सरकारने त्याचा खर्च काढावा आणि त्याच्यावरती 50% प्लस हमीभाव द्यावा. त्यानंतर स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी का शेती मुक्त झाली पाहिजे, त्याच्यावर कोणतीच बंधन नाही पाहिजे, म्हणजे पारा त्याच्या निर्यातीवर पण बंधनं नाही पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्या आधुनिक तंत्रज्ञान आलं पाहिजे, शेतीत कोणालाही भांडवल गुंतवलं आलं पाहिजे. ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी जेव्हा इम्प्लिमेंट होतील तेव्हा कुठं त्यातून शेतकरी थोडाफार उभं राहायला लागेल. आणि काय नाही, शेतकरी मेला तर सगळं मरणार आहे, सगळ्यांना माहिती, हे फक्त मरायची वाट बघा त्यात.
माझ्याबरोबर आता औरंगपूर गावच्या सरपंच मॅडम आहेत. मॅडम, आता ग्रामपंचायत समोर जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात येथे सहभाग घेतला. त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही शासन दरबारी काय प्रयत्न करणार किंवा आपण आपलं याबद्दल काय मत आहे?
शेतकऱ्यांच्या मागण्याशी मी पूर्ण सहमत आहे. या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी शासन दरबारी नक्कीच प्रयत्न करू.
विधानसभेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा गाजत आहे. त्याचबरोबर शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी सुद्धा सर्व ठिकाणी शेतकरी महाराष्ट्रभर आंदोलन करत आहेत. आज या ठिकाणी जे औरंगपूरमधील शेतकऱ्यांनी आंदोलन केलं त्या आंदोलनाला शासकीय दरबारी शासन हमीभाव देतंय की शासन शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, किंवा शासन याबद्दल काय विचार करतंय हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, आपला आवाज, औरंगपूर.
आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.